लातूरच्या पूर्व भागात तो झोपलेल्या महिलांच्या साडीसह अंतर्वस्त्र कापणारा कोण? पोलिसांनी गस्त वाढवली, पण आरोपी अद्याप ताब्यात नाही. लातूर दिनांक पाच एप्रिल. शहरातील पूर्व भागात रात्री घरात घुसून झोपलेल्या महिलांची साडी व गाऊनसह अंतर्वस्त्र फाडणारा कोण असा प्रश्न निर्माण झाला असून Mahadevnagar, Prabuddhanagar, Karimnagar, MHADA colony, Sanjaynagar, Indiranagar, Rajuvnagar, Balajinagar, Gawalinagar, S O S Jaynagar, Vijaynagar, Burhannagar, Malwati road, Pintu hotel, Patel Chowk, Nath Nathnagar, Bauddhnagar, Sant Goroba society व शहराच्या पूर्व भाग परिसरात मागील अनेक दिवसापासून लोकांची रात्री झोप उडाली आहे. रात्र रात्रभर या भागातील नागरिक झोप झोपत नसून कधी आमच्या घराचे दार तोडून घरात घुसतील अशी भीती निर्माण झाली असून विवेकानंद पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवली आहे, पण आरोपी अद्याप ताब्यात आला नाही. दरम्यान विवेकानंद पोलिसात एका महिलेच्या फिर्यादीवरून दिनांक दोन एप्रिल रोजी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक एक एप्रिल रोजी प्रवासातून ती महिला आपल्या कुटुंबासह लातूर येथील त्यांच्या किरायाच्या घरी मध्यरात्री एक वाजता पोहोचल्या पोहोचल्या. उन्हामुळे त्या घराच्या समोरच असलेल्या रिकाम्या जागेत गेटच्या आतील बाजूस आपल्या पतीसह झोपल्या असताना मध्यरात्री एक युवक त्यांच्या गेटवर चढून आत आला. तो छतावर गेला. तेथून तो कोणाला तरी मोबाईल स्क्रीन हलवून इशारा केला. थोडा वेळ थांबून परिस्थितीचा अंदाजा घेत घरात घुसून घरातीलच रेझर ब्लेड आणि खाद्यतेल घेऊन तो बाहेर येऊन त्या महिलेच्या अंगावरील ब्लँकेट फाडले. त्यानंतर गाऊन फाडले व पुढे तो अंतर्वस्त्रही फाडला व खाद्यतेल महिलेच्या अंगावर व स्वतःच्या हाताला लावले. हा सर्व प्रकार अत्यंत सावधगिरीने त्यांनी केली केली. त्यात त्या महिलेचा पती व महिला यांना भनक सुद्धा लागू दिली नाही. दरम्यान त्या इसमाच्या हालचाली वाढल्यामुळे ती महिला जागी झाली तेव्हा तो तिथून पळून जात होता. ती महिला आणि तिचे पती त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो सापडला नाही. घरापासून थोड्या अंतरावर त्याचा साथीदार स्कूटी घेऊन उभा होता. तो त्याच्या गाडीवर जाऊन बसला आणि तेथे तेथून ते दोघे निघून गेले. अशा एक दोन नाही तर शेकडो घटना या परिसरात घडत आहेत. त्यामुळे तो कधी येईल आणि कपडे फाडून जाईल याचा अंदाज लावणे अवघड झाले आहे. काल दिनांक चार एप्रिल रोजी विवेकानंद पोलिसांनी एका संशयित आरोपीस पकडण्यात आले आणि सोडण्यातही आले. या परिसरातील अशीही चर्चा आहे, तो मागील सहा वर्षापासून असे कृत्य करत आहे. त्याने इतर पंचवीस युवकांना असे कृत्य करण्यासाठी शिक्षित केले आहे. या अत्यंत गंभीर घटनेची दखल घेत पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी या परिसरात पोलीस गस्त वाढवली आहे, पण नागरिकांचे समाधान होत नाही. हे सर्व प्रकार उन्हाळ्यातच जास्त प्रमाणावर घडत आहेत. आतापर्यंत कोणी तक्रार दिली नाही म्हणून पोलिसांच्या लक्षात आली नाही, असेही पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
आणि काय सीन घडलं, काय घडलं, कुण्या तारखेला ही घटना घडली तुमच्यासोबत?
एकतीस तारखेच्या रात्री ही घटना घडली आहे. अं, इथं आम्ही बाहेर पोर्चमध्ये झोपलेलो होतो ह्या जागा ह्या ठिकाणी.
हां.
मग रात्री एकच्या दरम्यान आम्ही झोपलो होतो. ही घटना अडीचच्या अडीच वाजता झालेली आहे. मग तो इथनं आला, ह्या कंपाऊंडच्या वरनं आला, डायरेक्ट वरती गेला. इथं हे कॅमेऱ्यामध्ये आम्ही पाहिले.
हं.
परत इथनं वीस मिनिट न खाली बघत होता तो, म्हणजे नेमकं हे गार्ड झोपलेत नाही झोपलेत. परत खाली येऊन घरामध्ये गेला. घरामध्ये एंट्री करून किचनमधलं किटलीमध्ये अं, किटलीतलं तेल घेतलं फुलपात्रामध्ये, परत ब्लेड घेतल्या घरातल्याच, परत बाहेर येऊन हा इथं प्रकार केला त्याने. ब्लँकेट होत अंगावर तेल टाकलं, कपडे फाडले, परत आणखीन नको त्या अंगावर पण तेल टाकलं त्याने कपडे फाडल्यानंतरही.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.